पेठ सांगवी येथील विठ्ठल रुख्मिणी मंदिर सभामंडप भूमिपूजन सोहळा संपन्न. उमरगा तालुक्यातील पेठ सांगवी येथील विठ्ठल रुख्मिणी मंदिराच्या सभामंडपाकरिता स्थानिक विकास निधी अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या बांधकामाचा भूमिपूजन सोहळा आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते दिनांक तेवीस रोजी सायंकाळी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय युवक काँग्रेसचे सचिव तथा स्वामी विवेकानंद प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश देशमुख यांनी केले होते. याप्रसंगी शिवसेनेचे युवा नेते अजिंक्य उर्फ बापू पाटील, उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नानाभाऊ धोसले, पुणे महानगरपालिकेचे माजी अभियंता एस के सुरवसे, माजी पंचायत समिती सदस्य विजयाताई देशमुख, पेठ सांगवीचे सरपंच कौसर मुजावर, उपसरपंच सिराज शेख आदी मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सभामंडपाकरिता स्थानिक विकास निधी अंतर्गत निधी मंजूर करण्यात आला असून दिनांक तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सभामंडपाच्या बांधकामाचे भूमिपूजन आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला पेठ सांगवी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन हरिभाऊ भोसले, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष गणेश पवार, तालुका अध्यक्ष हणमंत सांगवे, पोलीस पाटील ईश्वर सुरवसे, तंटामुक्ती अध्यक्ष अमर यमगर, शालेय समितीचे माजी अध्यक्ष अहमद तांबोळी, कौठा ग्रामपंचायतचे सदस्य चंद्रकांत उर्फ पिंटू जाधव, शंभूराजे देशमुख तसेच गावातील प्रतिष्ठित मान्यवर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केशव सरवदे यांनी तर प्रास्ताविक माजी अभियंता एस के सुरवसे यांनी तर आभार उमेश सुरवसे यांनी मानले.
वरी बघा ना बापू.